काही फाटायला लागली, फाटायला. कोणच नाही इकडे, एकदम सामसूम आहे.
ए भाई, अंदर मत जाए भाई.
क्यों?
अरे, कुछ रहेगा तो अंदर क्या करेगा?
तर पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅलेंजच्या डे 9मध्ये. तर आपण चाललो आहे एका हिस्टॉरिक प्लेसवर, ती म्हणजे इसवी सन 1500मध्ये पोर्तुगीजांनी बांधलेलं हॉटेल किंवा चर्च म्हणू शकतो आपण त्याला. तर तिथे जाणार आहोत आपण आणि हे आहे ते चर्च. हा फोटो मी गुगलवरून काढलेला. त्या काळात असा होता चर्च आणि आत्ता त्याची अवस्था अशी आहे. तर नंतर आत गेलो आणि असं बोलतात पहिले चर्च होतं आणि नंतर ते हॉटेल झालं. आणि आत्ताची अवस्था तुम्ही बघू शकता, म्हणजे असं वाटतं की जाल आहे पूर्ण हॉटेल. आणि रूमसुद्धा होते तिथे, म्हणजे टाईल्सनी बेड बनवलेला तो, बाथरूम होते आणि म्हणजे प्रॉपर असं हॉटेलच बोलू शकता तुम्ही हे. आणि इथे असं वाटतं की नक्षीकामसुद्धा केले होते, म्हणजे कुठच्या तरी देवाचा फोटो असेल. तर नंतर आपल्याला जेव्हा आपण फोटो लावतो भिंतीवर तेव्हा छापे उमटतात, तर असे छापे उमटलेले इथे. तर फेटा वगैरे पण दिसला होता. आणि नंतर किचनसुद्धा आपला दिसला आहे, कडप्प्याचं किचन होतं एकदम. नंतर बाथरूम, म्हणजे सगळं होतं इथे. आमच्याशिवाय इथे कोणीच नव्हतं, एकदम सामसूम आहे. तर तुम्हीही एकदा व्हिजिट करा. घोडबंदर किल्ल्याच्या बाजूलाच हे हॉटेल टाईप आहे. तर इथेच व्लॉग एंड केला. चलो, मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में. बाय.